नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना घडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आठ महिन्यांपूर्वी या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले होते. एक वर्ष पूर्ण होण्याआधीच हा पुतळा कोसळला आहे. या प्रकरणामुळे शिवप्रेमींमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या दोन दिवसांपासून मालवणमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. या वादळी वाऱ्यामुळेच राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणमध्ये नौदल दिनानिमित्त पुतळ्याचे लोकार्पण केले होते. एक वर्ष पूर्ण होण्याआधीच हा पुतळा कोसळला आहे. यामुळे शिवप्रेमींमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं कौतुक करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण मधील राजकोट किल्ल्यावर हा पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा मोदीजींच्या दौऱ्यावेळी घाईगडबडीने बसवण्यात आला होता असे सांगण्यात येत आहे. पुतळ्याच्या निकृष्ट बांधकामावर शिवप्रेमींकडून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.